झालं सर.
झाली.
रामकृष्ण हरी. आपण प्रथम कृष्णाचं नाव घेऊन आपण एका प्लॉटवर व्हिजिट करायला आलोय, त्याच्याबद्दल 2 मिनिटं बोलूया आपण. आज अशोक मालक म्हणून आमचे जोडीदार आहेत, तर त्यांच्या प्लॉटमध्ये ती नवीन प्रयोग त्यांनी एक केलेला आहे. त्यांनी केलेली आहे ऊसाची लागण. त्यांनी 265ची लागण केलेली आहे ऊसाची आणि त्याच्यामध्ये आंतरपीक ही नारळाची बाग लावलेली आहे. नारळाच्या बागेमध्ये त्यांनी ऊसाची लागण केलेली आहे. या तुम्हाला दाखवतो. तर बघा, ही नारळाचं प्लांटेशन केलेलं आहे. बघा, असं नारळाचं प्लांटेशन केले आणि हे असं बरोबर बघा, हे नारळाचं प्लांटेशन केलं. ही जी आहे ही आपल्या ऊसाची कतरण, आपल्या ही ऊसाची कतरण आहे म्हणाय, थोडक्यात ऊसाचं पाचूट आहे. तर ही पाचूट आता ह्याच्या बुडांवरनं ठेवण्यासाठी, ह्या बुडांवरनं ठेवण्यासाठी पसरून टाकायसाठी ते आणलेलं आहे पाचूट. तर हे काय असं असं ही प्लांटेशन केलं या. तर बघा, ही अशी नारळाची बाग, बघा ही अशी नारळाची बाग आणि बघा ही वापसा कंडिशन बघा रानाची किती छान आहे. तर बघा ही असं ही प्लांट, बघा ही नारळाचे प्लांट. तर नारळाच्या प्लांटमध्ये आता ह्या प्लॉटमध्ये ही नारळाची बाग लावलेली आहे आणि ह्या नारळाच्या बागेमध्ये बघा ही ऊसाचं पीक, ही 265 जातीचं पीक लावलेलं आहे ह्यांनी. तर ही अशी ही नवीन प्रयोग, ही प्रगतशील शेतकरी व प्रगत प्रगत प्रयोग ह्या आतापर्यंत कोणी तुम्ही पाहिलाय का बाबा? नारळाच्या प्लांटमध्ये तुम्ही ऊसाची लागवड बघितली का? किंवा ऊसाच्या लागवडीमध्ये नारळाचं प्लांटेशन बघितलंय का तुम्ही? असं हे असं एक म्हणूनच नाही, तर अशी पूर्ण प्लांटेशन झालेलं आहे. या इकडे तुम्ही मित्रांनो, इकडे इकडे बी तीच प्लांटेशन आहे. हो बघा, ही नारळाची बाग. हो, तर ही अशी नारळाची बाग हे आमचे जोडीदार अशोक मालक म्हणून आहेत, त्यांच्या प्लॅन्टमध्ये आपण आलोय आता. तर ती म्हणले होते आमच्या प्लॅन्टमध्ये एक तुम्ही व्हिडिओ बनवून टाका. त्यांनी बोलवल्यामुळे आपण आलतो. ती म्हणतो ते आपण नारळाच्या बागेत ऊस लावलाय, तर ती प्लॅन्ट बघायला या म्हणून सांगितलं होती, सांगत होतं, म्हणून आपण ती प्लॅन्ट बघायसाठी आलोय. तर आज अशोक मालकांमागं काम असल्यामुळं ती काय आपल्यासमोर त्यांची ना आपली भेट झाली नाही, ती कुठं तर बाहेर गेले होते. ती आल्यानंतर व्हिडिओ बनवू, नंतर एक लाईव्ह व्हिडिओ बनवू, त्यांच्या संग बोलू आपण, काय केलं तुम्ही, कशी कोणची जात लावली, किती नारळ बसलं प्लांटमध्ये, ऊसाची लागवड कशी केली, ती सगळं त्याविषयी बोलू आपण, ती दुसऱ्या पार्टमध्ये बोलूया. तर आता चालूला ती नसल्यामुळं आज आपण याची पुरेपूर माहिती देऊ शकत नाही म्हणा, पण तुम्हाला एक नवीन प्रयोग ऊसाची लागवड व नारळाची बाग ही मिश्र शेती पद्धत तुम्हाला दाखवतो. धन्यवाद मित्रांनो.